Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण खूपच इंटरेस्टिंग snacks बनवणार आहोत, ज्याचं नाव आहे bread pizza pockets. हे खूपच टेस्टी, क्रीमी, चीजी असे पॉकेट्स आहेत. बाहेरून एकदम क्रंची आणि आतून मस्त चीजी फिलिंग असल्यामुळे खूपच ते यमी लागतात आणि हे बनवायलाही अगदी सोपे आहे. तुम्ही सुद्धा हे घरी नक्की ट्राय करून बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी इथे आपण घेतलेला आहे ब्रेड स्लाइस, अर्धी वाटी बारीक कट केलेली सिमला मिरची, अर्धी वाटी बारीक कट केलेला गाजर, अर्धी वाटी कॉर्न, एक छोटा बारीक चिरलेला टोमॅटो, तीन ते चार चमचे मैदा आणि अर्धा कप मोझरेला चीज. त्यासोबतच त्याला आणखी टेस्टी करण्यासाठी आपण इथे घेतलेला आहे तीन चमचे मेयोनीज, दोन मोठे चमचे टोमॅटो केचप, एक इंच आल्याचे काप, तीन ते चार बारीक कट केलेली हिरवी मिरची, एक चमचा मिक्स हर्ब्स, एक चमचा काळी मिरी पावडर आणि चवीनुसार मीठ. आता आपण गॅसवर एक पॅन ठेवून आधी त्याचं स्टफिंग तयार करून घेणार आहोत. त्यासाठी पॅनमध्ये आपण एक ते दीड पळी तेल टाकून घेऊया. तेल चांगलं गरम झालं की त्यात आपण आल्याचे काप टाकून थोडं परतून घेऊयात. नंतर त्यात बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकून एक ते दोन सेकंदासाठी परतून घेऊयात. मिरची चांगली परतली गेली की त्यात आपण बारीक कट केलेली शिमला मिरची, कॉर्न, बारीक कट केलेला गाजर आणि बारीक कट केलेला टोमॅटो टाकून हाय फ्लेमवर परतून घेऊयात. साधारणतः एक ते दोन मिनिटासाठी हे व्हेजिटेबल्स आपल्याला इथे परतून घ्यायचे आहेत. नंतर त्यात आपण काळी मिरी पावडर, मिक्स हर्ब्स आणि थोडं मीठ टाकून परतून घेऊयात. जास्त ओव्हरकुक याला आपल्याला इथे करायचं नाहीये, खाताना त्याचा क्रंच लागला पाहिजे. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करून हे मिश्रण थंड करून घेऊयात. आता आपण पॉकेट्सची तयारी करून घेऊयात. त्यासाठी ब्रेडच्या कडा अशा आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. ब्रेड पॉकेटसाठी फक्त फ्रेश ब्रेड आपल्याला इथे वापरायचं आहे. आता या ज्या ब्रेडच्या कडा आहेत त्याला आपण थोडं मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. आपल्याला त्याचा ब्रेड क्रम्स तयार करायचा आहे. आता आपण ब्रेडला बेलण्याने असं थोडं हळूवारपणे बेलून घेऊयात. त्याला थोडं असं बेलून घेतल्यामुळे त्याचे पॉकेट्स तयार करायला ते इझी जातील. सर्व ब्रेड आपण याच पद्धतीने बेलून घेणार आहोत. हे स्टफिंग आता आपलं थंड झालेलं आहे. त्यात आता आपण टोमॅटो केचप, मेयोनीज आणि चीज टाकून व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात.
तुम्ही इथे बघू शकता, हे स्टफिंग दिसायलाच इतकं सुंदर आहे, तर खाताना ते किती ऑसम टेस्ट देईल. आता आपण एका बाउलमध्ये सर्व मैदा टाकून घेऊया. आता आपल्याला त्यात थोडं थोडं पाणी टाकून त्याचा घोळ तयार करायचा आहे. एकदम पाणी न टाकता असं थोडं थोडं पाणी टाकून ते आपल्याला मिक्स करायचं आहे. सेमी थिकनेस बॅटर तयार होईल इतकं ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये ते आपल्याला असं प्रेस करून बघायचं आहे. हे बॅटर तयार करताना मैद्याची गुठळी यात राहिली नाही पाहिजे. सेम याच पद्धतीने बॅटरचा थिकनेस आपल्याला इथे ठेवायचा आहे. सर्व तयारी इथे आपली झाली आहे. आता आपण पॉकेट्सची तयारी करून घेऊया. त्यासाठी एक ब्रेड घेऊन मध्यभागी हे स्टफिंग आपल्याला इथे ठेवायचं आहे आणि या पद्धतीने त्याच्या कडेला असा मैद्याचा घोळ लावून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले पॉकेट्स तेलात फुटणार नाही. अशा प्रकारे नंतर ते फोल्ड करून व्यवस्थित असं त्याला प्रेस करून घ्यायचं आहे आणि या पॉकेट्सवर आता पूर्ण असा व्यवस्थितपणे मैद्याचा घोळ लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने एका ब्रशच्या साहाय्याने हा घोळ आपल्याला लावून घ्यायचा आहे. पॉकेट्सला पूर्ण खालून वरून पूर्ण असा घोळ इथे लावायचा आहे. आणि आता हे पॉकेट्स आपण ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने आपल्याला ब्रेड क्रम्स यावर स्प्रेड करायचा आहे. नंतर ते आपण एका डिशमध्ये ठेवून घेणार आहोत. याच प्रकारे सर्व ब्रेड पॉकेट्स आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. सर्व ब्रेड पॉकेट्स आपण इथे तयार करून घेतले आहे. बाहेरून असा ब्रेड क्रम्स लावल्यामुळे खाताना ते मस्त क्रंची असे लागतात. आता ते आपण तेलात डीप फ्राय करून घेणार आहोत. मध्यम आचेवर पाच ते सात मिनिटे हे पॉकेट्स आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. नंतर असं काळजीपूर्वक ते आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. त्याला व्यवस्थित असं पॅक केल्यामुळे तेलात ते फुटत नाही. त्याला मस्त गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. हे ब्रेड पॉकेट्स आता फ्राय झाले आहेत. ते आता आपण एका टिश्यू पेपरवर काढून घेणार आहोत, ज्यामुळे त्याचं एक्स्ट्रा ऑइल जे असेल ते सर्व निघून जाईल. तुम्ही इथे बघू शकता, वरून मस्त क्रंची पॉकेट्स आपले इथे तयार झाले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.